आज मी तुम्हाला नाही का सोपी अशी अंडा बिर्याणी सांगणार आहे. सोपी म्हटल्यावर एकदम सोपी नाही बरं का, थोडी तरी मेहनत तुम्हाला बिर्याणीसाठी घ्यावी लागेल. त्यासाठी मी आधी काय केलं, बिर्याणीचा जो तांदूळ असतो तो स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घातला. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी चांगलं खळखळीत उकळून घेतलं. मग त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घेतले. आपलं एक स्टारफूल घातलं, चार लवंगा घातल्या, तीन हिरवी वेलदोडे घातले, एक काळा वेलदोडा घातला, तमालपत्र घातलं, थोडंसं जिरं घातलं, त्यानंतर मीठ घातलं. मीठ थोडंसं जास्तच घाला बरं का. त्यानंतर जो बिर्याणीसाठी जो तांदूळ घेतला होता तो ह्याच्यामध्ये घातला, अर्ध लिंबू पिळलं आणि लिंबाचं सालसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकून दिलं. बिर्याणीसाठीचा तांदूळ आता शिजवून तयार आहे. बघा असा लांब असा चांगला शिजून झालेला आहे. एक नाईंटी पर्सेंटच त्याला शिजवून घेतलेला आहे, कारण आपल्याला या बिर्याणीला दम पण द्यायचा आहे. त्यामध्ये जो बाकीचा तांदूळ आहे तो शिजून निघतो. मग मी ह्याला काय केलं, एका ताटामध्ये मोठ्या पसरून घेतलं, जेणेकरून हा जो आपण शिजवलेला तांदूळ आहे तो थंड होईल. त्यानंतर मग मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलं, एक जास्त थोडंसं जास्तच तेल घ्या बरं का, तेल किंवा तुपाचा वापर करा. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये जी अंडी होती, उकडवलेली अंडी होती ही, त्याला मी चांगलं तळून घेतलं. थोडंसं लालसर होईपर्यंत, लालसर रंग अंड्यावरती चढेपर्यंत ह्याला मी तळून घेतलं. त्यानंतर मग मी याला काढून घेतलं बाहेर. अंड तळून घेतल्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये घातले तीन कांदे. तीन कांद्यांना मी असं उभं चिरून घेतलं होतं आणि जे स्लाइस केले होते कांद्यांचे मी त्याचे त्याला चांगलं असं तेलामध्ये परतून घेतलं. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातलं. आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली परतून घेतली. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये जे मसाले घालून घेतले, थोडीशी हळद घातली, त्यानंतर लाल मिरची पावडर घातली एक चमचा आणि बिर्याणी मसाला असतो तो घातला एक चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार ह्याच्यामध्ये तिखट कमी जास्त करू शकता. मग मी या मसाल्याला चांगलं तेलामध्ये परतून घेतलं. त्याच्यानंतर मग मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, ती याच्यामध्ये घातली आणि त्याला प्युरीला सुद्धा एक चांगलं पाच ते दहा मिनटं मी याला चांगलं परतून घेतलं. टोमॅटोची प्युरी क आंबट लागू शकते नंतर, त्यामुळे ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मग मी अर्धा वाटी दही चांगलं फेटून घेऊन यामध्ये घातलं आणि त्यालासुद्धा चांगलं एक पाच ते सहा मिनटं परतून घेतलं. तेल सुटलं की याच्यामध्ये मी घातलं एक गरम मसाला, थोडासाच घातला गरम मसाला. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घातली, थोडीशी कस्तुरी मेथी घातली आणि त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं गरम पाणी. गरम पाणी घातल्यावरती मसाल्याची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी पातळ ठेवायची, जी बिर्याणीला लागते तशी. मग त्याला त्यानंतर मग मी याच्यामध्ये घातलं चवीपुरतं मीठ आणि वरतून कोथिंबीर चिरून घातली आणि थोडासा पुदिना चिरून घातला. त्याला एकत्र करून घेतलं.
बिर्याणीसाठी जो आपण हा मसाला तयार केलेला आहे ना, तो चांगला आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे. म्हणजे कसं होतं, बिर्याणीचा जो हा मसाला आहे तो छान लागतो आणि ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त पातळ पण नाही ठेवलेली मी आणि जास्त जाड पण नाही ठेवलेली आहे. आता आपण बिर्याणीचा जो लेअर आहे ना तो लावून घेऊ. त्याच्यावरती मी अंडी ठेवली मसाल्यावरती, उकडवलेली ही अंडी घातली, तळून घेतली होती आपण. त्यानंतर मग मी याच्यावरती जो आपला राईस उकडून घेतला होता बिर्याणीसाठी तो घातला. त्यानंतर मग ह्याच्यावरतून मी दोन चमचे तूप घातलं. तूप घातल्यावरती ता कांदा तळलेला होता तो मी घातला. त्यानंतर मग ह्याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घातला. दुसरी लेअर लावताना सुद्धा मी सेम केलं. आधी राईस घातला वरतून, त्याच्यानंतर त्याच्यावरती तूप घातलं दोन चमचे, तळलेला कांदा घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घातला. पुदिना आणि कोथिंबीर घातल्यामुळे बिर्याणीला एक वेगळाच असा छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर मग मी याला दम देणार आहे. आपल्या घरात नाही का नेहमीच पाहुणे येत जात असतात. तुम्ही चिकन बिर्याणी नाही केली तर अशी बिर्याणी केली, अंडा बिर्याणी, तरी ना एकदम मस्त लागते. आता आपण याला दम देऊन घ्या. त्यासाठी मी काय केलं, आधी तवा घेतला, तव्यावर तव्याला गॅसवरती तापवलं आणि त्यानंतर ह्याच्यावरती जो बिर्याणीचा आपला पातेलं होतं ते ठेवलं मी. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक ताट ठेवलं आणि जड असं राहावं म्हणून त्याच्यावरती एक खलबत्ता ठेवला आणि दम दिला. एक दहा ते पंधरा मिनटं दम दिल्यावरती बघा अशी मस्त बिर्याणी, अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अंडा बिर्याणी करून बघा. आवडली तर मला नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं, व्हिडिओला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपींसाठी. धन्यवाद.